माता केसरी पाचवडकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न चिक्या सर्जा फॅन्स क्लब चितळी या गाडी क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न चिक्या सर्जा फॅन्स क्लब चितळी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली ओम ज्वेलर्स मायणीकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सर्जा आणि चिक्या ते आजच्या मैदानातील या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
श्री भवानी माता भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पाचवडकरांचं मैदान दुसाबैल मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा खमाने चितळी यांचा हिंद केसरी वॉन्टेड या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला मस्तान प्रेमी मायणीकरांचा मस्तान पळाला आणि त्याच्या तुला या ठिकाणी पुकळीकरांचा सुलतान पळाला. मस्तान आणि सुलतान आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भवानी माता केसरी मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी वांजळे ग्रुप एकशे त्रेचाळीस पाचवड या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला नितीन मोरे सागर मोरे दिगंजेकरांचा वजीर आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला स्नेहा सुदाम चव्हाण उजळी नासे यांचा या ठिकाणी गोल्यावर इस्कोट. सुंदर असे गाडी पाहिली वजीर आणि इस्कोटची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच मधून धावली गाडी वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली Wazir group nine one six Maharashtra राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली यांचा या ठिकाणी रायफल पाहिला आणि त्यांच्या जोडीला पारगाव मानकर शिरवळकरांचं वादळ पाहिलं ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तिसरा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी ऐकुल स्वामीनी प्रसन्न जियान रणजित शेठ पाटील जयेश्वर भगत दिवा मुंबई पैलवान विराज नानासाहेब पिसे मामाबाच्या जुगलबंदी पठारवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला जयेश रणजित शेठ पाटील जयेश्वर भगत दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोले यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड डमरू पाहिला आणि त्यांच्या जोडला विराज नाना पिसे पठारवाडी माताबुवा भाकरवाडी मामाबाचे जुगलबंदी यांचा या ठिकाणी साहेब्या पाहिला. डमरू आणि साहेब्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
भवानी माता केसरी मैदान पाचवडकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी कनेर सिद्ध प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न अनुजा संतोष माने कनेर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कनेर सिद्ध प्रसन्न अनुजा संतोष माने करणकराचा या ठिकाणी गावचा साज पाहिला. माऊली आणि रॉकेट ती आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री भवानी माता केसरी भवानी माता केसरी सन दोन हजार पंचवीस पाचवडकरांचा दुसरा बैलाचं मैदान, एक जुना आणि पारंपरिक मैदान, सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. ते भवानी माता केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलढोण बुध मुळीकवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बोतकर आणि मुळीकवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्यांच्या जोडला एम जे ज्वेलर्स मैसूर यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी चित्तर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि चित्तरची गाडी सुंदर अशी गाडी पाहिली विठ्ठल ड्रायव्हर बुतकराने त्याच्या मैदानातील भवानी माते एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या.